हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचं, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे.
ऐसी तुझी माव तुझी माव आरती साई बाबा. तुमचे नाम ध्याता हरे संसृती व्यथा, अगाध तव करणी मार्ग दावी सियनाथा, दावी सियनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार स.
तर ताईंनो बघितलं तुम्ही मस्त किती मस्त अशी छान अशी साधी सिंपल अशी पूजा मांडलेली आहे. गुरुवार होता तर आणि गुरुपुष्य अमृत पण होता, तर छान अशी पूजा केली होती. तर रांगोळी मी फुलांचीच रांगोळी काढली होती. त्यांनी फुलं भरपूर असे आणलेले, तर मग फुलांचीच रांगोळी काढली आणि किती छान वाटते बघा फुलांची रांगोळी. आणि गजरे वगैरे पण आणलेले. मंदिरामध्ये पण आहे ना मोगऱ्याचं लावत होते, पण बसतच नव्हता तिथं, त्याच्यामुळं ना फ म्हणजे फोटो वगैरे पडायचं भीती वाटत होती. म्हणून मी हा ना जो पातळ गजरा होता ना तो लावला आणि असे मोगऱ्याचे होते ते थोडे थोडे कट केले आणि देवींना ठेवले, वैभवलक्ष्मीला, काळूबाईला, आपले जे देव आहेत तुळजाभवानी, लक्ष श्रीयंत्र वगैरे असं ठेवलं. तिकडं ठेवले आणि फुलं वगैरे ठेवले. फुलं खूप मोठे मोठे आणलेले, मग मी काय केलं तोडून तोडून ठेवले, कारण मोठे बस बसत पण नव्हते. आणि छान अशी पूजा वगैरे केली, अध्याय वगैरे वाचला आणि मग किचनमध्ये आले, मग ते बसले पूजेला. तुम्ही म्हणता ना आज दोन दोन फोटो ठेवले, साईबाबांचा पण आणि स्वामींचा पण. तर स्वामींचा फोटो ठेवला, साईबाबांचा उपवास होता तर साईबाबांचा फोटो ठेवला पाहिजे. पण झालं असं की त्यांना पण आज ते महिन्यात नाही एक किंवा दोन गुरुवार श्री गुरुचरित्र सारामृत आहे ते अध्याय वाचतात. मग त्यांनी ते म्हणले आज मी वाचतोय, सकाळीच बोलले. मग पूजा मांडता वेळेस ते बोलले साईबाबा सॉरी स्वामींचा पण फोटो मांड बोलले. मग म्हणले ठीक आहे. मग दोन पूजा होत्या, मग साईबा सॉरी स्वामींचा पण फोटो मांडला होता पाटावरती आणि एक साईडला साईबाबांचा. म्हणजे मी माझी पण पूजा केली आणि त्यांनी त्यांचा पण अध्याय वगैरे वाचला. माझा पण अध्याय वाचायचा असतो संध्याकाळचा, चौदावा अध्याय. अठरावा अध्याय सकाळीच वाचला होता. सकाळी आठ अठरावा अध्याय, परत ते लक्ष्मी स्तोत्र सॉरी सरस्वती स्तोत्र आणि लक्ष्मी लक्ष्मी सुक्तम ते सकाळीच मी वाचलं होतं अठरावा अध्यायाने. आणि संध्याकाळी मग मला साईबाबांची पोथी वाचायची होती आणि चौदावा अध्याय गुरुवार होता, चौदावा अध्याय आणि गुरुचरित्र सारामृतमधलं जी सेवा आहे एकशे आठ वेळेस स्वामींचा जप आणि तारक मंत्र अजून एक आहे स ते एक वाचायचं होतं तेवढं. मग ती सेवा करून घेतली. पूजा वगैरे मांडायलाच भरपूर असा उशीर झाला, कारण आहे ना दुप म्हणजे भांडे वगैरे पहिले घा चाय वगैरे केला, फ्रेश झाले, भांडे वगैरे घासून घेतले, कारण नंतर पूजा वगैरे झालं, भांडे वगैरे घासून स्वयंपाकाला लागणं खूप उशीर होता अजून गुरुवारचं शुक्रवारचं असं. त्याच्यामुळं ना पहिले अगोदरच भांडे वगैरे घासून घेतले, चाय वगैरे बनवल्यावरती नंतर मग पूजा वगैरे फ्रेश होऊन पूजा वगैरे मांडली आणि मग पूजेला बसले. तरी पण सात वाजले, पूजेला बसायला खूप उशीर झाला आज, थोडं उशिराच झाला बसले पूजेला, म्हणजे सात वाजता बसले. तर अर्धी पोथी वगैरे ना, एक पोथी वगैरे पुस्तक वगैरे मी सकाळीच वाचलं होतं, म्हणून मला अर्धा तास लागला तरी घाई घाई केलं, कारण त्यांना पण बसायचं होतं साडेसातला. मग माझी पूजा वगैरे झाली साडेसातला, तरी आरती वगैरे नाही केली. ते बोलले आरती संगच म्हणजे त्यांची पण पोथी वगैरे वाचून झालं मगच आरती करूया. मग मी आरती नाही केली, मग कारण लगेच ते बसले पोथी वाचायला. मग ते पोथी वाचायला बसले साडेसातला, दहा वाजता त्यांची पोथी वाचून झाली, म्हणजे अध्याय वाचून झाले त्यांचे. आणि तोपर्यंत माझा स्वयंपाक पण झाला, त्यांचा अध्याय वाचूपर्यंत माझा स्वयंपाक पण झाला. स्वयंपाकाचं मेनू सांगते. आज शिरा वगैरे नाही केला, आज गुरुपुष्य अमृत पण होता. मग ते बोलले खीर बनव, मग खीर बनवली मस्त अशी तांदळाची. मग तुरीच्या डाळीचं वरण भात, तांदळाची खीर आणि थोडी आज वेगळ्या पद्धतीने बनवली, म्हणून तुम्हाला व्हाईट व्हाईटच पूर्ण दिसत असेल. तर काजू वगैरे ना, काजू विलायची मी तांदूळ भिजवले तेव्हा त्यातच टाकली होते, नंतर मिक्सरला वाटून घेतले, त्याच्यामुळे ते पण दिसत नाही. आणि बदाम पण मी भिजवून टा भिजवून नंतर कट केले आणि ते टाकले, त्याच्यामुळे बदाम पण दिसत नाही, व्हाईट व्हाईट दिसत होती. आणि मनुके वगैरे तर नव्हते, मनुके चारोळे वगैरे तर नव्हते, त्याच्यामुळे तुम्हाला बदाम वगैरे आहेत पण ते व्हाईट व्हाईट दिसते. पण छान झाली होती खीर, थोडी वेगळी पद्धत केली. आणि मला इथं तुम्ही म्हणताना साखर वितळायला ठेवली, तर मला थोडंसं कॅ कॅरेमल करायचं होतं साखरचं, पण काय झालं घाईघाईमध्ये कुठली पण गोष्ट करायला गेलो ना मग ते थोडं वेगळंच होत असतं. तर हे बघा इथे मी नैवेद्य काढला आहे, खिरीचा प म्हणजे नैवेद्य काढ. तर इथं खिरीस खीर काढली इथं वाटीमध्ये आणि बघू शकता इथे मला भाजी टाकायची आहे आणि भाजी वगैरे टाकत आहे. एकीकडे त्यांची आरती चालू आहे. तर मला काय आरतीला जायला भेटलंच नाही, कारण की चपात्या बाकी होत्या, भाजी टाकायची आणि चपात्या करायच्या होत्या. त्यांना बोलले तुम्ही करून घ्या, तरी मी भाजी टाकता टाकता गेले भाजी इकडे होईपर्यंत. आणि इथं बघू शकता खिरीचा प्रसाद वगैरे ठेवला, पाया पडायला आले होते, म्हणलं एकदा पाया पडून घ्यावा, परत राहिलं का राहून जाते आपलं कामामध्ये. मग इथं खीर झाकून ठेवली, कारण मच्छर वगैरे नको जायला, कारण नंतर हीच खीर आहे ना जेवायला सगळे बसल्यावर. आणि ही बघा ही पितरांसाठी काढून ठेवले, पितर देवतांसाठी, तर जे आपले पितर असतात त्याच्या त्यांच्यासाठी तर दक्षिण दक्षिण दिशेला तोंड करून ठेवली मी. तर इथं बघा भाजी वगैरे झाली, चपात्या करायच्या आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. अशा छान छान व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.